अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं ज्ञानाची आस, गुणवत्तेचा विकास, व्यावसायिकतेचा ध्यास या अनुषंगाने आजचा निश्चय पुढचं पाऊल हे 74 पानांचं पुस्तक छत्रपती शिवजन्मोत्सव सोहळा अर्थात 19 फेब्रुवारी रोजी प्रकाशित केलं जाणार आहे. याबाबत भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाप्रमुख चंद्रकांत बनकर, शहराध्यक्ष संजय फडोळ, जिल्हा संपर्क प्रमुख नानासाहेब बच्छाव, प्रदेश सरचिटणीस योगेश नाटकर यांनी या पत्रकार परिषदेत या पुस्तकाबद्दल अधिक माहिती दिली.
अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय कोंढरे साहेब यांच्या संकल्पनेतून पुढचं पाऊल हे पुस्तक येत्या शिवजयंतीला प्रकाशित होत आहे आणि ह्या पुस्तकामध्ये मराठा समाजाला अनेक विद्यार्थी असो, व्यावसायिक असो व इतर समाजातील सामाजिक लोकांना हा याचा चांगला उपयोग होणार आहे.
मी संजय फडोळ, शहराध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ, नाशिक शहर. मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राजेंद्रजी कोंढरे साहेब यांच्या संकल्पनेतून जे पुस्तक प्रदर्शित होत आहे त्याची माहिती आत्ताच आमचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी बनकर साहेबांनी दिली. परंतु या पुस्तक काढण्याचा उद्देश जे समाजातील घटक असतील त्यांना विविध कार्यांना अडचण येते, मग त्यात जातीचे दाखले असतील, शासकीय योजना असतील, शिष्यवृत्ती असतील किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या ज्या माहिती असतील, या सर्व माहितींचं एकत्रित माहिती कुठंतरी या घटकाला मिळावी आणि मदतीचा हात मिळावा म्हणून ही पुस्तकाची संकल्पना आदरणीय कोंढरे साहेबांनी केली. आणि या पुस्तकाच्या माध्यमातून 3 लाख कुटुंबापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही मराठा महासंघाचे कार्यकर्ते करणार आहोत. घरोघरी त्यांच्याकडे जाणार आहोत आणि त्यांना या संदर्भाची सर्व माहिती देणार आहोत. आणि त्यामध्ये मग ज्या लोकांनी शून्यातून विश्व निर्माण केलं, व्यापार उद्योगात पडले, अशा लोकांची माहिती QR कोडद्वारे ही लोकांना पोहोचवणार आहोत. आणि त्यामध्ये ज्येष्ठ साहित्यिक सदानंदजी मोरे असतील, आनंदराव पुणे विद्यापीठाचे कुलगुरू अडसूळ असतील, नाशिकचे सह्याद्रीचे संस्थापक अध्यक्ष विलास अण्णा शिंदे असतील, यासारख्या असंख्य लोकांची माहिती या पुस्तकातून मिळणार आहे आणि त्याचा तरुणांना निश्चितच फायदा होणार आहे. त्यात शेतकरी असेल, व्यापारी असेल, व्यावसायिक असेल आणि विद्यार्थी असेल, या सर्वांना त्या गोष्टीचा फायदा होणार आहे. आणि त्या पुस्तकाचं प्रदर्शन 19 फेब्रुवारीला शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी होणार आहे. त्यानिमित्त आम्ही आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
पुढचं पाऊल हे पुस्तक येणार आहे. तुम्ही विविध शेतकऱ्यांसाठी आक्रमक भूमिकेत असता, शेतकऱ्यांची मावळकीची भूमिका, सगळ्या भूमिका तुम्ही पार पडता. या पुस्तकाच्या माध्यमातून अशी काही शेतकऱ्यांना काही फायदा होणार आहे का?
आता हे जे आमचे अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत कोंढरे साहेब, यांनी जे पुस्तक आता पुढचं पाऊल या नावाने जे आता प्रदर्शित होणार आहे 19 फेब्रुवारीला, तर ह्या पुस्तकामध्ये खऱ्या अर्थाने विद्यार्थी असतील, तरुण मंडळी असतील, शेतकरी असतील आणि व्यावसायिक असतील, अशा सगळ्याच गोष्टींचा उहापोह याच्यामध्ये केलेला आहे. खऱ्या अर्थाने हनुमंतराव गायकवाड, बुधाजीराव मुळीकांचं शेतकऱ्यांच्यासाठी प्रचंड मोठं काम आहे आणि अशा सगळ्या तज्ज्ञांचं उज्ज्वल निकम साहेबांनी कायदेशीर बाबींचं काही त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. अशा सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने ह्या खऱ्या अर्थाने हे पुस्तिका मराठा समाजातील तळागाळातील समाज बांधवांसाठी खऱ्या अर्थाने ही पुस्तिका खूप महत्त्वाची उपयोगी पडणार आहे. आणि याच्यामध्ये सविस्तर योजना, त्याच्यामध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळाची योजना असतील, सारथीसारख्या विद्यार्थ्यांसाठी अशा अनेक योजना आहेत ज्या अनेक समाज बांधवांना माहिती नाही. तर याच्यातून आम्ही जवळजवळ ग्रामीण भागात सुद्धा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ही पुस्तिका तुम्ही कशी पोहोचवणार जनसामान्यांपर्यंत तळागाळामध्ये? निशुल्क पोहोचवणार की त्याचे काही तुम्ही दर ठेवणार?
ही जी पुस्तिका आहे.
आणि हे जे पुढचं पाऊल नावाची पुस्तिका आहे ही आम्ही गावगाड्यातील समाज बांधवांपर्यंत मोफत म्हणजे निशुल्क देण्याचं काम करणार आहोत. बऱ्यापैकी आमच्या प्रत्येक तालुक्यामध्ये तालुक्याचं मराठा महासंघाचं युनिट आहे आणि त्या माध्यमातून आमचं प्रत्येक गावापर्यंत सुद्धा पदाधिकारी आहेत, त्याच्यामुळे आम्हाला ते पोहोचवणं सहज शक्य होणार आहे आणि ते पोहोचवण्याचं काम आम्ही निश्चित करू.
अखिल भारतीय मराठा महासंघाची पुढचं पाऊल पुस्तिका आहे, त्यात
कॅमेऱ्यावर फोकस करा.
अखिल भारतीय मराठा महासंघाने सांगितले की आजकाल होणाऱ्या विवाहावर अतिरिक्त खर्च, परत मुलांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, कारण आजकाल मुलींना फक्त परदेशात असणारा किंवा सरकारी नोकरीत असणारा मुलगाच लागतो. त्याऐवजी शेतकरी नवरदेव कसा तुम्ही घेणार यासाठी आहे ना एक व्यवस्थित मार्गदर्शन केलं आहे. आणि आधुनिक शेती कशी करायची, शेतीसाठी लागणाऱ्या ज्या योजना आहे, पंतप्रधान कृषी योजना असेल, परत मुख्यमंत्री कृषी योजना असेल, या संबंधित सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यानंतर नोकरीकडे न वळता उद्योग व्यवसायाकडे वळण्यासाठी PMEGP असो, CMEGP असो, अण्णासाहेब पाटील महामंडळ आर्थिक योजनेची माहिती टोटल याच्यात दिलेली आहे या पुस्तिकामध्ये. त्यातून युवकांना की उद्योगधंद्याकडे कसं वळवता येईल यातून आपण पूर्ण मार्गदर्शन प्लस पुस्तकामध्ये आपण एक ऑनलाईन लिंक दिलेली, QR code दिलेला आहे. डायरेक्ट त्या QR कोडवर गेला तर तुम्ही सरळ अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, CMEGP असेल, त्यांच्यावर तुम्ही अर्ज भेटेल, अर्ज तुम्ही भरू शकता व योजनेचा फायदा घेऊ शकता.
मराठा समाजाला ज्ञान संपत्ती, गुणात्मकतेची, व्यावसायिकतेची मोठी गरज आहे. यासाठी जनजागृती केली जाणार आहे. या पुस्तकामध्ये ज्ञान, विज्ञान, तंत्रज्ञानातील स्वीकारार्ह बदल, आरक्षण, विवाह सोहळे, कुटुंब संस्था, जमिनीचे रेकॉर्ड कसे ठेवावे, प्रगत शेती, विधी साक्षरता, अर्थ साक्षरता, त्याचबरोबर स्मार्टफोन, सोशल मीडियाचा वापर, विविध प्रकारचे शासकीय दाखले, केंद्र व राज्य सरकारच्या विविध महामंडळांच्या कर्ज योजना, विद्यार्थ्यांसाठी आवश्यक असलेल्या शासकीय आणि खाजगी 125 शिष्यवृत्ती, त्यांची माहिती, प्रक्रिया, उद्योग, वसतिगृह, निर्वाह भत्ता अशी उपयुक्त माहिती असणार आहे. अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांच्या संकल्पनेतून पुढचं पाऊल ही पुस्तिका लवकरच प्रकाशित केली जाणार असून ही पुस्तिका निःशुल्क दिली जाणार आहे. या पत्रकार परिषदेवेळी श्री चंद्रकांत बनकर, शहराध्यक्ष संजय फडोळ, जिल्हा संपर्क प्रमुख नानासाहेब बच्छाव, प्रदेश सरचिटणीस योगेश नाटकर पाटील, कमलेश पिंगळे, अनिल कांडेकर, विक्रम गायधनी, प्रल्हाद जाधव, सागर बाबळे, ज्ञानेश्वर सुरासे, शंकर वाघमारे, सागर कातड, सुभाष भोसले या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित होते. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.